पालघर तालुक्यातील मौजे बोईसर धनानीनगर परिसरात जमिनीच्या वादातून संतापाचा स्फोट झाला आहे. येथील ग्रामस्थांमध्ये भाजप विरोधात तीव्र नाराजी उसळली असून शिवसेना नागरिकांच्या पाठीशी उभी राहिली आहे. धनानीनगर येथील जमिनीवर गेल्या काही वर्षांपासून वाद सुरू आहे. सदर प्रकरण न्यायालयात प्रविष्ट असतानाही आणि त्या जमिनीवर स्थगिती आदेश अस्तित्वात असताना भाजपचे उपजिल्हा प्रमुख प्रशांत संखे यांनी महसूल मंत्री बावनकुळे यांना पत्रव्यवहार करून ग्रामस्थांची दिशाभूल केल्याचा गंभीर आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या पत्रव्यवहाराच्या आधारे उपाधीक्षक भूमी अभिलेख पालघर यांनी सर्वेक्षणासाठी नोटीस काढल्याने गेल्या 35 ते 40 वर्षांपासून या भागात वास्तव्यास असलेले नागरिक आक्रमक झाले आहेत. भाजप नेत्यांच्या कारभारामुळे त्यांच्या मनात तीव्र असंतोष निर्माण झाला असून परिसरात भाजपा विरोधी भावना उफाळल्या आहेत. ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत विचारले, हेच का सबका साथ सबका विकास भाजपचं धोरण? धनानी नगरातील सामान्य नागरिकांचा विसर भाजप नेतृत्वाला पडला का? शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी नागरिकांच्या मागण्यांना पाठिंबा दर्शवत प्रशासनाने सर्वेक्षण प्रक्रिया तत्काळ थांबवावी अशी मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. धनानी नगरमधील हा वाद आता स्थानिक प्रशासन, राजकीय पक्ष आणि नागरिकांमधील तणावाचा केंद्रबिंदू ठरत असून पुढील काही दिवसात या प्रकरणात काय घडामोडी घडतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
लोग बहुत दुखी है, बहुत दिन से परेशान है। मेरे सास ससुर 40-45 साल हो गया, लेकिन ये घर छोड़ने का नाम नहीं हो रहा। मिलन संख्या आए दिन हम लोग को परेशान करता है, कभी मोजरी के लिए तो कभी नपाई के लिए, कुछ ना कुछ, और हमेशा हम लोग को परेशान करता रहता है। हम लोग बहुत परेशान है। 40 घर में बाथरूम तक बनाने नहीं देता, बहुत दिक्कत हो रही है। माल गिराते तो माल भी फेंक देता उठा के। अब बाहर से मेरे देवर को, कितने लोगों को तो बहुत सारे लोगों को धमकी भी दिया बारी बार से फोन पे कि मेरे खिलाफ केस मत करो, ये मत करो, वो मत करो। केस में जाते हैं तो केस भी करने नहीं देता है सर। बहुत परेशान है हम लोग। अब किसके भरोसे हम लोग रहे? अब छोटे छोटे बच्चे लेके हम लोग कहाँ जाएंगे सर, बताइए।
आपको कौन तकलीफ दे रहा है?
मिलन संख्या, परेशान संख्या, और उसके पूरे भाई लोग आते हैं, कोई ना कोई आता ही रहता बाइक से, कभी फोटो खींचेगा, कभी कोई ना गाड़ी आएगी बड़ी बड़ी, पूरा मोहल्ला हम लोग का इकट्ठे हो जाता है उन लोग के चक्कर में। कुछ नहीं करने देता है। वहाँ पे पाल आंटी का पूरा घर तोड़ दिया, संडे के दिन आया, पूरा घर तोड़ के रख दिया। उसके खिलाफ भी कोई बोल नहीं पाया, इतना वो पावरफुल है, हम लोग को कुछ करने नहीं दे रहा सर। वो बहुत परेशान है हम लोग। आप लोग हम लोग की मदद कीजिए मेहरबानी करके। कहाँ जाएंगे हम लोग, कितना भाड़ा भरेंगे सर बताइए। आज की महंगाई में कहाँ से हम लोग भाड़ा भरेंगे बताओ।
साहेब, ही धनानगरमधील NA plot असून 109 प्लॉट आहेत. सरकारच्या नियमानुसार त्याला कलेक्टर अप्रूव्ह आहे पूर्ण. 109 प्लॉट असतानासुद्धा आम्ही 43 वर्षे इथं रहिवासी असतानासुद्धा सदरहून ही जे आता काल जे कलेक्टर ऑफिसला आम्हाला बोलवलं ती पूर्ण आमच्या सातबाऱ्या सगट आम्हाला म्हणजे दाखवा किंवा तुमचं काम अनलिगल झालेलं आहे, तुम्ही पूर्ण असं NA plot येत नाही, आमचे क्षेत्र त्यात येतं आहे असं म्हणून आम्हाला धमकावून असं पूर्ण म्हणजे कलेक्टर पत्र बोलवलं. तरी आम्ही 43 वर्षापासून राहत असतानासुद्धा आमच्या आज घरं पाडली किंवा आम्हाला दारापुढं आमच्या कंपाऊंड येणार आहे ते किंवा पूर्ण बंदी होणार आहे, ते क्षेत्र आमचं आहे, अशा पद्धतीनं आम्हाला धमक्या येतात. तर आमच्या सरकारला हीच विनंती आहे की आम्ही राहणाऱ्या घराला कुठल्याही पद्धतीची इजा होऊ नये आणि सदर होऊन जे आता एवढं पब्लिक जे आहे ह्याला सर्व म्हणजे सरकारनं आम्हाला म्हणजे एक संरक्षण द्यावे किंवा आमची गरिबांची घरं ही उद्ध्वस्त करू नये. सदरून असं डिक्लेअर केलेलं आहे की सदरून वन मंत्र्याचं म्हणजे परवानगी घेऊन, महसूल मंत्र्याची परवानगी घेऊन आमचं ज्या ठिकाणी क्षेत्र आहे ते ठिकाणी आम्हाला मिळावं म्हणून असं त्यांनी प्रशांत संखे यांनी आता पूर्ण पब्लिकांना म्हणजे एकदम घाबरून सोडलेलं आहे. तर उद्या 14 तारखेची जी आता मोजणी होणार आहे त्या मोजणीबद्दल सरकारने दखल घेऊन ह्या मोजणी गरिबांच्या लोकांच्या करू नये, त्यांची हाय अशी घरे त्यांची राहावं हीच आमची म्हणजे सरकारला विनंती. आणि भाजपचं डायरेक्ट पूर्ण म्हणजे जिल्हा उपाध्यक्ष असं म्हणून प्रशांत संखे यांनी पूर्ण त्या नोटीस कलेक्टर पत्र म्हणजे पूर्ण व्हायरल केला सर्व लोकांच्या मोबाईलवर.
नंबर 70 धनानी नगर, खाडे, यशोदा खाडे नाव आहे माझं. तो आता 25-30 वर्ष झालं तो केस करतोय, पण त्याला काहीच नाही. 3-4 वेळा आमचं खालच्या कोर्टात झालं आमच्यासारखं, तरी तो अपील वरती करतो, तरी तो अपील वरतीच करतो. ह्या पैशाच्या जोरावर सगळं चाललेलं आहे, त्याचं काय सुद्धा नाही इथं. सगळे आमचे कागदपत्र आहेत, लाईट बिल आमचे आहे, 7/12 आम्ही भरतो, तरी पण हा जबरदस्तीनं आमचे मोठे दीर भगवान खाडे हे जर नसते ना ही केस लढत, तर ह्या भैयाच्या लोकांचं तो कधीच प्लेन करून जागा टाकली असती त्यानं. ह्या रूमा सगळ्या बुलडोजर घालवून त्याचा नाही का ते भाऊनी आता दिलं मुलाखत तुम्हाला साईनाथ काळे, त्यांचं चक्क दिवसाचं त्यांनी घर पूर्ण पाडून विध्वंस करून टाकला. काय मिळतं तुम्हाला असं करून? तुम्हाला देवान जर 4 पैशाची ताकद दिली, तुम्ही गोरगरिबांना मदत करायची सोडून तुम्ही सतवता, म्हणजे हे तुम्ही कुठं पाप फेडणार एवढी? हा, आणि आता तर अख्खा धनानगरच मोजायचा म्हणताय तुम्ही, मग धनानगर गप्प बसेल का?
ताई, कोण देतो त्रास? कोणी दिला त्रास तुम्हाला?
मिलिंद संख्ये अजून कोण? आणि अजून सांगते, 70 नंबर फ्लॅटमध्ये तुम्ही आता सुद्धा चला, 2 रूम आमच्या म्हणजे अशा पडलेले आहेत, म्हणजे भैया लोकांच्या, ते युपीत राहतात, ती काही इथं राहत नाहीत प्रेझेंटमध्ये. तर त्या रूम जर पडलेल्या असल्या तर तो 3-4 वेळा तर तुम्ही कुणाला पण विचारून बघा. पलीकडे 71 नंबर फ्लॅट नंबर आहे, तिथं पण बायकासनी विचारा. तो दुपारी येऊन त्या रूमा अशा बघून त्या जंगलातनं फेरी टाकून, हा 69 आहे, आमचा 70 आहे, तर इकडून ह्या गलीतून असा निघून येतो. तर मी दुपारी बाहेर काम करताना म्हणलं याचं यावेळेस इकडं काय काम आहे, एक माणूस इथं उभा केला काय, मग तो ज्या पडलेल्या रूमा असतात तो लगेच बांधून माझ्या म्हणून तयार होतो मालक तिथं. हा कुठला कानून कायदा आहे मला सांगा? बाह्याचे लोक महाराष्ट्रामध्ये घाबरून राहतात.
ते काय करतात, घाबरून राहतात, बाबा आपला जीव प्यारा म्हणून ते पळून जातात आपल्या गावाला. आम्ही कुठं जायचं? आमचं सगळं आम्ही इथंच आम्ही कष्टानं उभा केले एक एक रुपया कमवून. अरे काय म्हणायचं, इतकं सतवलं गेलं, 25-30 वर्ष झालं. आणि माझे तर मालक आता नाही, 4 वर्ष झालं. भगवान खाडे ते जमीन लढतात, केस त्यांचंच भाऊ, त्यांची बारके भाऊजाई आहे. तर आमचे हे तर एवढं घाबरट स्वभाव होता, कुणाला पण येतो तुम्ही विचारा, कधी कुणाला आर्य सुद्धा म्हणलेलं नाही ते. पण तो जर आला ना अशी काय त्याला मोजणी वगैरे करायला माणसं घेऊन, तर त्यांना घाबरी व्हायची, त्यांना शुगर होती. मला म्हणायचं, मला बघ तो आला की भीती वाटते. एकदा फक्त ते तसं म्हणलं होतं. मी त्यांना म्हटलं तुमची काय गरज आहे तिकडे, जेवला ना झोपा तुम्ही तर फॅन लावून दरवाजा लावून की मी जाते. मी म्हणायचे काय करतोय बघायचं. मग आमच्या इथल्या सगळ्या त्यावेळेस मराठी बायका होत्या, सगळं आम्ही तिकडे जायचो त्याला हे करायला. मोजणी करून दिली नाही आम्ही कधी त्याला. खूप म्हणजे खूप त्यांना भयानक त्रास दिलाय बघा आम्हाला. आणि आता आम्ही स्टे आणलाय म्हणून जरा तो गप्प आहे, तर त्यांना अख्ख्या धनानीनगरलाच उचलून घेतलंय. 109 प्लेटची आम्हाला मोजणी करायची. काय का तू असा त्रास देतो गोरगरिबांना? तुला भरपूर दिलंय देवानं, सुखानं राहा 4 दिवस. हा, कुणाला माहिती आहे आपल्याला कधी बोलावं येईल वरचा? वरती तर जाताना काय घेऊन जायचं नाही. कोट्याधीश लोक रतन टाटा गेला, नेलं का त्यानं काय? त्यानं एवढा तर विचार करावा, काही न्यायचं नाही. अत्याचार केला तर आपल्यालाच भोगायला येतो, मुलं बाळ कुणी येत नाहीत आपले संसारातले लोक. आणि त्यानं हा गरिबांना त्रास द्यायचा पूर्ण कम्प्लिटली बंद करावा, ह्याच्यातच त्याचं भलं आहे, नाहीतर काय करणं नाही त्याचं.
आता मी या धनानीनगरला आलेलो आहे. आज सकाळी माझ्याकडे काही धनानीनगरचे रहिवासी बोईसर ग्रामपंचायतला आले होते आणि त्यांनी एक विषय उपस्थित केला की आमच्या धनानीनगरमध्ये नोटीस आलेल्या आहेत कलेक्टर ऑफिसमधून, तर त्याच्यामुळे तिकडे भीतीचा वातावरण निर्माण झालेलं आहे. तर आपण या संध्याकाळी संध्याकाळी सर्व कामगार वर्ग इकडे आहे, त्याच्यामुळे तुम्ही संध्याकाळी तिकडे व्हिजिट करा, तुम्हाला हा विषय लक्षात येईल. मी धनानीनगरला आला असता हे सर्व जे लोक या ठिकाणी उपस्थित आहे त्यांचे गेल्या 35 वर्षापासून या धनानीनगरमध्ये ते राहत आहेत. ह्यांनी जमिनी त्या काळात घेतलेल्या आहेत, सर्व सरकारच्या अटी शर्ती नियम पाळून जागा घेतलेल्या आहेत, तिकडे घर बांधलेले आहेत आणि कामगार वर्ग आहे, त्याच्यामुळे आपण घर पाहत असेल की बैठे घर आहे तिकडे. आता तदनंतर एका इसम जे प्रशांत संख्या आहेत त्यांनी कोर्टाकडे आणि महसूल विभागाकडे मागणी केली होती की ती जमीन आमच्या मालकीची आहे आणि सदर जमीन ही आम्हाला खाली करून मिळावी म्हणून. तदनंतर अनेक या ठिकाणी गेल्या 20-25 वर्षामध्ये अनेक विषय या ठिकाणी उपस्थित झाले. मारामारी झाल्या, भानगडी झाल्या, पोलीस स्टेशनला विषय पोचले आणि हा संघर्ष कोर्टात गेला आणि कोर्टात गेल्यानंतर आता त्या जमिनीवरती स्टे आहे. अचानकपणे भारतीय जनता पार्टीचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांच्या आदेशाने एक पत्र जाहीर झालं की प्रशांत संखे हे पालघर जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या जागा आणि आजूबाजूच्या परिसरातील धनानगरतील सर्व रहिवाशांना नोटीस दिला आहे की पूर्ण धनानगरचा TLR करावा, त्याचा सर्वे झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर जागा निश्चित केली जाईल की ती जागा कोणाची आणि कशी आहे. परंतु ह्याच्यामुळे संपूर्ण धनानगरला नोटीस गेल्यामुळे त्यांच्यामध्ये भीतीचं एक वातावरण निर्माण झालं. तर हे जर मला फक्त इतकंच सांगायचं आहे या आपल्या मीडियाच्या माध्यमातून की सदर प्रकरण हा न्यायप्रविष्ट आहे, न्यायालयीन बाब आहे. त्याच्यामुळे त्या कोर्टाने, हायकोर्ट असेल, सिव्हिल कोर्ट जे आहेत त्यांनी स्टे ऑर्डर दिलेली आहे, सध्या स्थगिती दिली आहे की कुठल्याही प्रकारचं इकडे कायदा सुव्यवस्था बिघडू नये आणि या जमिनीमध्ये कोणी हस्तक्षेप करू नये. त्यांनी ते सर्व फाईल पाहिलेले आहेत, अनेक कलेक्टरने हा विषय घेतलेला आहे. तरी या कलेक्टर साहेबांना आता जसं सुभाष बांगडे साहेबांचा हा पत्र आलेला आहे की या ठिकाणी TLR करण्यासाठी, तरी आमची त्यांना विनंती आहे की तुम्ही हा संपूर्ण प्रकरण हा त्याची स्टडी करावी आणि नंतरच इकडे हस्तक्षेप करावे. असे कुठलेही पत्रव्यवहार करताना गावाची आणि जनतेची दिशाभूल होऊ नये. इकडे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. इकडे हजारो घरं आहेत आणि हजारो घराला नोटिसा गेलेल्या आहेत. त्यांचे नातेवाईक, त्यांचे मित्रमंडळी, त्यांचे कुटुंबीय हे सर्व एकत्र होतील आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उद्रेक निर्माण होईल. त्याच्यामुळे कोर्टाच्या आदेशाचं आपण सर्वांनी पालन करावा आणि हे जे का प्रक्रिया सुरू आहे त्या प्रक्रियेला स्थगिती द्यावी. आणि मी आज शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख आहे, आज बोईसर ग्रामपंचायतचा उपसरपंच आहे, या नात्याने आपल्याला आश्वासित करतो की धनानीनगरच्या रहिवाशांच्या पाठीशी खंबीरपणे शिवसेना पक्ष आणि नीलम संखे म्हणून मी आपल्या पाठीशी कायम होतो आहे आणि राहणार. तुम्हाला कुठलीही काळजी करण्याची गरज नाही. आजपर्यंत जे काय घटना झालेली असेल, इकडे घरावरती कब्जे झालेले असेल किंवा घरावरती अतिक्रमण झाले असेल, कोणा घराचं नुकसान केलेलं असेल, तर आता ह्यापुढे होऊ देणार नाही आणि अशा प्रकारामध्ये ह्या प्रकाराला आळा बसला पाहिजे आणि जे काय आहे ते कायदा आणि कायद्याने झाला पाहिजे, कुठल्याही ताकदीने होता कामा नये. ताकद जर वापरली गेली तर शिवसेना आपल्या ताकदीने त्यांना समोरच्यांना उत्तर देईल, एवढंच मी आपल्याला खात्रीलायक सांगू शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.